प्रभाग 26 मध्ये निवडणूक प्रक्रिया बघून त्याच्यावर भाष्य करेल. निवडणूक प्रक्रिया जेव्हा सुरू झाली तेव्हा ती कायदेशीर आणि पारदर्शकपणे पार पडण्याचं काम तिथले निवडणूक अधिकारी भंडारी यांच्यावर ही सगळी जबाबदारी होती आणि ती त्यांनी चांगल्या पद्धतीने पार पाडली असं मी म्हणेल. कारण का निवडणूक प्रक्रियेमध्ये जो जो आक्षेप, जी जी शंका व्यक्त केली त्याच्यावर त्यांनी कुठलाही आढेवेढे न घेता, कारण का त्यांनी त्या EVM मध्ये कोणता घोटाळाच केला नव्हता, त्याच्यामुळे त्यांच्याकडनं समजा बोलण्यातनं जरी एखादा आकडा चुकला तरीसुद्धा निवडणूक अधिकारी जे भंडारी आहेत त्यांनी 1 ते 23 टेबल पुन्हा एकदा रिकाउंटिंग केलं, पुन्हा एकदा त्या मशिनीचं रिकाउंटिंग आम्हाला दाखवलं, दूध का दूध और पाणी का पाणी केलं. जी निवडणूक अधिकारी जाणीवपूर्वक रिकाउंटिंगचा निर्णय टाळतात, रिकाउंटिंगच्या निर्णयामध्ये स्वतःच्या लोकशाहीचा गळा दाबून निर्णय लादायचा प्रयत्न करतात, स्थानिक पोलिसांचा वापर तिथं करतात, तिथले अधिकारी तिथल्या भाजपच्या लोकांना मॅनेज झाले आहेत म्हणून ह्या सगळ्या प्रक्रिया ते करत असतात. प्रभाग 26 मध्ये पुन्हा सांगते तुम्हाला, पहिलं पोस्टल मतदान झालं, म्हणजे ज्या मशीन आम्हाला देण्यात आल्या होत्या त्याच मशीन त्या टेबलावर आल्या. त्या टेबलावर आल्यानंतर त्या मशीनचं सील होतं ते आमच्यासमोर तोडण्यात आलं. त्याच्यानंतर जर ते मशीन चालत नसेल तर चिपचं सील तोडण्यात आलं. चिपचं सील तोडून मशीन डिस्प्लेच होत नसेल तर राखीव मशीन आणून त्याच्यामध्ये कोणती चिप नाही हे दाखवण्यात आलं ऑन कॅमेरा, उमेदवारांना पण आणि उमेदवारांच्या पोलिंग एजंटला पण. आणि मग आमच्यासमोर जे डिस्प्ले मशीन बंद आहे त्याचं सील आमच्यासमोर तोडलं, त्याचं चिपचं सील तोडलं, त्याची चिप काढली, दुसऱ्या मशीनला लावली आणि प्रक्रिया पारदर्शकपणे समोर आणली. पोस्टल मतदान केलं, पहिली पोस्टल मतदान व्हॅलिड करून घेतली, ती व्हॅलिड झाल्यानंतर त्याच्यानंतर मतदान ओपन केलं आणि ज्यांना ज्यांना मतदान आहे त्यांच्या त्यांच्या ह्याच्यात कागद टाकली. ते पोस्टल मतदान झाल्यानंतर ह्या पोस्टल मतदानाची आम्हाला झेरॉक्स तिथे दिली. ती चेक झाल्यानंतर पुढे प्रभाग 26ची ही पहिली फेरी झाली.
1 ते 23 टेबल, 1 ते 23 टेबलवर पूर्णपणे मोजणी झाली. रिकाउंटिंग म्हणलं तरी सुद्धा त्यांनी परत केली. तिथे कुठेही RO Bhandari यांनी आत्ता नाही, आता नाही करणार, धरणार नाही असं केलं नाही. का त्यांनी केलं नाही? कारण का त्यांनी ते कुठेही मॅनेज झालेले नव्हते. कायदेशीर आणि पारदर्शकपणे लोकशाही जिवंत राहण्यासाठी त्यांना ज्याच्यासाठी खुर्चीवर बसवलं होतं त्या पद्धतीने त्यांनी ती प्रक्रिया राबवली.